पुढील प्रसंग तुमच्या परिसरात घडला आहे असे कल्पून निबंध लिहा. मुद्दे: उन्हाळी झळा, अनेक भीषण समस्या, मैत्रिणीला भोवळ येणे, मैत्रिणीसमोर पाणी शोधणे, पाण्यासाठी लोक हैराण, टँकरची वाट पाहणे, थोडेसे पाणी मिळणे, विहिरी व नद्या कोरड्या. या दिलेल्या मुद्द्यांना अनुसरून आपल्याला कल्पनाप्रधान निबंध लिहायचा आहे. चला तर निबंध लेखनाला सुरुवात करूया. गेले काही दिवस गावात पाणी आले नव्हते. जो तो पाण्याच्या टँकरची वाट पाहत होता. सगळे हैराण झाले होते. सगळेजण पाणी पाणी करत होते. तेवढ्यात पाण्याचा टँकर आला, टँकर आला अशी हळी उठली. हंडे, बादल्या, कळशा घेऊन सारेच धावले. मीही रांगेत उभी राहिले. चार तास वाट पाहिल्यावर चार हंडे पाणी मिळाले. पाणी पाहून माझ्या कोरड्या डोळ्यात पाणी तरळले. हा प्रसंग प्रत्येक उन्हाळ्यात आमच्या गावाच्या वाट्याला येतो. आम्ही राहतो लातूर जिल्ह्यात. इथे प्रखर उन्हाळा, कोरड्या ठणठणीत विहिरी व नद्या. आम्ही सारेच हैराण. टँकरचे पाणी मिळविण्यासाठी तर कधी कधी शाळेला दांडी मारावी लागते. एका सकाळी मी मैत्रिणीसोबत पाणी शोधायला निघाले. मैत्रीण म्हणाली, घरात पाणी नसल्यामुळे स्वयंपाकच बनवता आला नाही. हे सांगतानाच तिला भोवळ आली. ती खाली कोसळली. मी पाणी शोधायला ओढ्यावर गेले. ओढा कोरडा ठणठणीत. मी हताश झाले. एका शेतकऱ्याने कांदा दिला. तिला हुंगायला दिला. ती शुद्धीवर आली. पाणी मात्र देता आले नाही. पाणी नसल्याने आमच्याकडे काही भीषण समस्या उभ्या राहिल्या आहेत. काही वसतिगृह, हॉटेल, हॉस्पिटले बंद पडली आहेत. यामुळे अनेकांच्या नोकऱ्या गेल्या आहेत. अशा लोकांकडे पाणी विकत घेण्यासाठी पैसे नाहीत. मिळालेले पाणी साठविण्यासाठी बादल्या, पिंपे घ्यायला पैसे नाहीत. गेल्या उन्हाळ्यात आमच्या जिल्ह्यासाठी दुसऱ्या जिल्ह्यातून रेल्वेने पाणी आणले गेले. ज्या दिवशी चार हंडे पाणी घरात आले त्या दिवशी दिवाळसण असल्यासारखे वाटले. शेजारच्या आजीला घरात गंगा आल्यासारखे वाटले. असे अनेक प्रसंग माझ्या या छोट्याशा आयुष्यात मी माझ्याभोवती पाहते आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अशाच वेगवेगळ्या विषयांवरती निबंध लेखन हवे असेल तर आपल्या Online Classroom या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एक छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.